वाव, काय मस्त आहे,
ही काय गं शेफाली, काय तुझी सासू केवढा गोंधळ घातला ना खरंच.
काय मस्त आहे ग, मस्त ॲम्बियन्स आहे ना.
अरे देवा, दमलय मी.
खूप सुंदर, खूप सुंदर.
गे बाय, अगे बाय,
काय ग,
काय हंडे उचलून आलीस की काय दमायला तू? हा,
त्याच्यापेक्षा गे बाय.
काय अगं, अगं काय झालं? देवाला का बोलवतेस? बघितलंस ना किती वेळ गेला चेकिंगला, म्हणून सांगत होते लवकर चला.
होय गो.
आणि काय गं मंगल, तुला फक्त हा पासपोर्ट आणि तिकीट दाखवायचं होतं तरी किती गोंधळ घातलास तू.
बघ ना.
बघा ना, त्यात पण मला तू दे तू दे करत होत्या. ती बाई काही खात होती का तुम्हाला? आम्ही होतो ना सगळ्या बरोबर.
नाही तर काय, बघ ना.
अगो ती बाई काय बोला होती माका काय समजतच नव्हता, पण ना मी माझा नाव मात्र बरोबर सांगले ते का.
मग काय आमची नावं सांगणार होतीस? हां, आमची नावं सांगणार होतीस?
तर काय करायचं,
बघ ना.
बाई ग,
काय झाला?
केवढे पैसे घालवलेस पार्लरमध्ये. आणि ते केसाचं काय असं बांधून का ठेवलेस? काय ते केलंयस ना काय ते?
हो अगो तुका माहित नाही हा, घरातून जेव्हा आपण बाहेर पडतो ना तेव्हा केस मोकळे सोडूचे नसतत, भूता पाठीमागे लागतत नि मानेर बसतत.
तुझ्या भूताच्या पाठीमागे लागली ना तर ती फॉरेनची असतील, कळलं का?
गो
अहो ऐकतच नाहीत, किती सांगितलं मी त्यांना, पण काही त्या ऐकत नाहीत.
आणि मी सोडलेत ना, माझ्या नाही पाठी भूत लागणार.
तूच याक भूत.
<laughs> अगं ए, काय ग ए? ही गणपतीची कंठी कशाला घातलीयेस?
अगो असं काय करत? अगो राण्यांनी माका लग्नात एवढ्या आवडीन घातल्या नी हा, ता काय घरात काढून ये. आणि कसं असता माहितीये का, राणे असले ना माझ्या, ह्या असला ना माझ्या बरोबर का माका कसा वाटता, राणेच माझ्या बरोबर हत गो.
जगामगा आणि हिलाच बघा.
ए, टूरला कोणी एवढं मोठं मंगळसूत्र घालतं काय? चल घालते आतमध्ये मग.
ऐकतच नाहीत, किती सांगितलं त्यांना मी.
आणि एवढे पैसे केले, काय ते केले केसाला तिने?
स्ट्रेटनिंग.
हो. ए शेफाली, सोडते केस तिचे, सोड
हेनीच केल्या. अगो ह्या काय काय करतला ना काय सांगूक नको हा.
थांबा हो जरा,
सोड सोड.
घालू आतमध्ये घालू
घाल आतमध्ये, हो आतमध्ये घाल.
आता ह्यांचं तरी ऐका, मैत्रिणीचं तरी
मी घालू मग?
नको गे बाय.
ऐका.
बघ आता,
बघ आता
हे बघा, मी दाखवते तुम्हाला.
बघ बघ,
बघा किती छान दिसतंय ना.
मग बघ बघ किती
अगे बाय, होय गो होय.
मग किती
सुंदर दिसतेस मंगल आता तू.
अगो थांब.
सांगितलं.
होय होय.
बघ. आणि आता एक लक्षात ठेव, तू वरनं परत येईपर्यंत तू आम्हाला अशीच दिसायला हवीस.
अगे बाय, देवा रवळनाथा माका सांभाळून ने रे नि सांभाळून घेऊन ये, माझी काळजी घे रे देवा.
त्या रवळनाथाला ना गारणं घाल. आमचं पण, आमचं काय होणार आहे तुला सांभाळून काय माहिती.
जाऊ द्या हो, आता मेन टेन्शन तर गेलं, चेक इन झालं आणि मोठ्या बॅग्स गेल्या लगेजमध्ये. आता काय, हातातली पर्स सांभाळलं की झालं.
सगळ्यांनी आपापले सीट नंबर्स बघून घ्या.
हो ग, हो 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 हो.
बघू आपण लाईनमध्येच आहोत ना?
ही हे बघ काय, अगं मी मंगलच्या बाजूला आहे.
बापरे.
म्हणजे पूर्ण पिकनिक माका गरगरता, माका कसा तरी होता, हेच ऐकायला लागणार आहे मला.
काय सांगायचं आता?
ए आपण असं करूया का, तुमच्या 3 सीट्स लाईनमध्ये आहेत, माझी सीट मात्र वेगळी आहे, त्या सीटवर हिला बसवलं तर?
काय?
म्हणजे माझी फजिती करूची हा तुमका? काय नाही, जे सीट हत ना थयच बसायचा. गो तुका नाही सतावचोय मी.
जाऊ दे प्रज्ञा, ती आहे तिथे बसू दे, नाही तर अजून गोंधळ घालेल ती.
हो, मंगल करेल दंगल, हिचा काही भरोसा नाही बाई.
मग ए बाई,
इब इब हिचं बघ काय चाललंय.
अगे बाय, आकाडता बघ कसा.
हिचं काय चाललंय? पप्पाने दिलेला फोन नवीन.
होय
काय ग तू का गप्प?
शेफाली, काय ग, काय चाललंय तुझं?
काय? अहो, मला ना मस्त अगदी मनासारखी विंडो सीट मिळाली आहे.
होय काय?
मी ना मस्त फोटो आणि व्हिडिओ काढणार आहे. आणि आता तर काय, माझ्याकडे पप्पांनी दिलेला नवीन मोबाईल आहे.
कौतुक सगळा
मी तर मस्त फोटो काढणार आहे.
गो.
फारच लाडकी दिसतेय.
ॲक्च्युली ना ह्यालाच म्हणतात सुख.
बघितलंस मंगल,
बघितलंस ना?
होय
ह्या
हेच खरं सुख. अगं सासऱ्याने दिलाय फोन.
होय, ताच कौतुक म्हणूनच या करता.
मग लाडकी दिसते फार सून सासऱ्यांची.
बघ म्हणता का बघ, सासू खिडकी जवळची सीट देऊया म्हणून. माझ्यामुळे हे का येऊक गावता, नाही तर हे का कोण येता?
ही ना मंगल, अगं एक वेळ जेवण सोडेल पण हिला टोमणे मारायचं काही सोडणार नाही.
बापरे,
तर
खरं आहे ग बाई.
मग
बघा ना कशा सारखं टोचून टोचून बोलत असतात मला.
हो
इथे तरी नका बोलू ना मम्मी.
इला लाडात इला लाडात इला.
काय?
तुझी सून काय गायिका वगैरे आहे की काय?
अगो होय गो, ता काय ता संगीतातला इशारत का काय ता केला ना त्यांनी.
अय्या, तू कसं ओळखलंस ग नीलम?
कसला सूर लावते बघ.
मग
मम्मी.
<laughs> हे जाऊ दे, ह्यांच्या ना भानगडीत न पडलेलंच बरं. शेफाली, मी आणि नीलम जरा फेरफटका मारून येतो.
ओके.
हां, आणि येताना तुम्हाला कॉफी घेऊन येतो, चालेल ना?
हो चालेल चालेल चालेल, आम्ही
जरा लक्ष ठेवा सामानाकडे,
ए ऐक ए शेफाली, बॅग आहे, पासपोर्ट आहेत, मोबाईल आहे, आम्ही येतो पटकन.
बसतो. हां. हो हो, मी आहे इथेच.
सगळं सगळं आहे. हां, लक्ष ठेवा.
हो हो,
होय होय. अगे बाय, अगो किती इतक्या लवकर आणलास गो? इल्या गेल्याची तोंडा बघू आणलास? हा, आणि किती वेळ हा गो?
लवकर यावं लागतं.
2 मिनिटं.
1.5 तास आहे अजून.
होय काय? आणि काय गो, ही खाय गेली दोघा हुंदडा?
हो, इथेच गेले, देतील आता.
होय काय? 1.5 तास हा ना?
हो.
जरा मी व्हायची एक झोप काढतोय. अगो मी फाटपटी लवकर उठलोय, जरा झोपान देत माका, एक झोप होईत माझी.
आहे गे.
अहो इथे कुठे झोपताय? उठा उठा.
अगो गप.
अहो सगळी बघतायत.
अगो बघून देत गो, बघून देत.
ओ मम्मी काय बोलू आता तुम्हाला. उठा बघू.
अगो गप राहू गो,
बघा उठा.
गप.
अहो इथे असं झोपायचं नाही, आपण कुठे आहोत?
काय काय होणार नाही गो, 1.5 तास हा अजून.
एअरपोर्टला. मम्मी उठा बघू पटकन.
नाही उठायचं येत नाही.
थांबा मी ना पप्पांना फोन लावते, त्याशिवाय काही तुम्ही उठायच्या नाही.
अगे पाय माझे आगाव पोर पप्पांका फोन लावता कित्या गो?
आत्ताच लावते थांब, तरच तुम्ही उठणार व्यवस्थित.
लाव बाई लाव आता चल.
हॅलो, हां पप्पा पोचलो हां आम्ही वेळेत. हो हो चेक इन सुद्धा झालं. हो वजन आलं बरोबर. हां आता आम्ही वेटिंग लाउंजमध्येच बसलोय.
गो तेंका विचार कामवाली इली काय?
पप्पा कामवाली आली का? अच्छा लवकर आली. मम्मी ती आज लवकर आली.
मी असताना ना त्याच्यावर धाड भरता.
<laughs> हां पप्पा शरद आले घरी? नाही आले अजून? आता तर काय मैदानच मोकळं आहे, कधी पण येतील. मम्मी तुमचा लाडका सुद्धा आला नाही हा घरी.
अगे बाय
पप्पा करते मी नंतर.
गो, अगो हे एकटेच होत घरात?
हो
लाव जरा व्हिडिओ लाव गो जरा, व्हिडिओ कॉल कॉल काय तो लाव बघू.
कशाला आता, कॉल केला ना बास झालं.
अगो तसा नाही गो, तर भांडी कशी घासतात ती माका बघूची होत.
काय हो तुम्ही, कॉल केला ना, ती करते व्यवस्थित काम, तुम्ही कशाला टेन्शन घेता?
ऐकायचं नाही आगावच. आता काय करायचं माका?
ए काय झालं?
अगो काय समजत नाही गो माका, काय करू मी आता?
काय झालं काय?
काय बोलू ह्यांना आता.
अगो काय सांगू आता तुका, कामवाली इली
कसलं आता तू घरातलं टेन्शन घेऊ नको, तुझ्याकडे आहे ना कामवाली.
काय माका सामान.
मग
अगो त्याचाच टेन्शन हा.
अगं बायको गेली टूरला आणि काम करी सरला.
सरला कोण?
गे माय माझं काय करू काय गो
सरला कोण?
अगं हिची कामवाली आहे, एक नंबर आयटम.
माय, माझ्या लक्षातच येईल गो, लक्षातच नाही गो, लक्षात नाही.
आणि तुला सांगते आता राणे आणि सरला एकटेच घरी.
बघ ह्या कसा टेन्शन देता गो, बघ माका.
अगं तू या नीलमकडे काय लक्ष देते? हे घे, तुम्हाला गरम गरम कॉफी घेऊन आलोय.
शी काय करू गो आता, इलय मी आता.
Thank you.
आता काय नको करू, तू चहा पी. हे बघ मी सँडविच आणले, धर
अगो सँडविच कित्याक आणलं? घावणे आणलं असतंय ना मी
सँडविच घे, धर. आणलेस घावणे?
सांगलं कुठं.
किती दिवसापासून सांगते घावणे आणणार, पण आणले काय नाही. हे घे सँडविच घे, चल सँडविच घे.
शा माका काय सांग करमनाच नाही गो, काय करू?
आणि अगं जाऊ दे आता, आता काय होईल ते जाईल. हे बघ हे तू नको करू काळजी, मी ना तुझी मस्करी केली गो, खरं सांगते.
हो
तुझे राणे आहेत ना, तुझे राणे तसे नाही, साधे आहेत एकदम.
गो तुका कसा कळला?
हा
अगं दिसतात तसे साधेच दिसतात. आणि कित्येक पुरुषांमध्ये ना अगं संधी मिळाली ना तरी डेअरिंगच नसते,
बघ कसा घाबरवता बघ माका आता.
पण इच्छा मात्र सगळ्यांची असते.
गो गप राव, काहीतरी सांगत राहता नुसता.
बरं जाऊ दे मंगल, तू नको आता, तू कॉफी वगैरे घे, सँडविच काय घे, नंतर पाहिजे तर नंतर खा. हे बघ, आणि आता ना टेन्शन घेऊ नको, बीपी वाढेल तुझा.
हम्म.
आणि काय गं वटपौर्णिमा करतेस ना तू?
अगो एकदम कडक. मग मग कडक.
या वर्षीची केली होतीस? कडक ना?
हो.
मग कसले जातात राणे तुला सोडून? या राणीला सोडून राणे काय जाणारच नाही.
गे बाय, अगे बाय,
अगं
हो हो हो.
कसला गो
नीलम, तुझी नसते का वटपौर्णिमा?
बाई माझी वटपौर्णिमा, अगो बाई मी तर वटपौर्णिमा नवीन लग्न केलं ना तेव्हा करत होती, नंतर दिली सोडून.
हो.
तुला सांगते माझा आता ह्या नवऱ्याबरोबर 7वा जन्म आहे.
हे बघ, याचं बघ काय.
हो, आणि नो रिन्युअल पॉलिसी.
हम्म.
आणि काय ग, तोच तोच नवरा हवाय कोणाला?
हे मात्र अगदी तू माझ्या मनातलं बोललीस. हं.
हो ना.
माझ्या सासूबाई जाताना अगदी सांगूनच गेल्या आहेत, दरवर्षी वटपौर्णिमेचा उपवास नित्य नेमाने करायचा.
होय
तो मला करावा लागतो गो.
आता उपवास करते मग घे 7 जन्म त्या भजनी बुवांबरोबर.
मग काय करणार, पदरी पडलं आणि पवित्र झालं अशातली गत.
जाऊ दे जाऊ दे, मग काय करणार?
अय्या, किती सुंदर आहेत बघा या एअर होस्टेस.
हे कुठे ग, कुठे कुठे?
ही बघू बघू बघू.
काय मस्त आहेत ना.
खय गो,
ए कोणती एअरलाईन आहे ग ती?
कोणती असेल?
कोणती दिसते?
हे काय माहित ग, पण ड्रेस बघ, ड्रेस एकदम लाल भडक आणि माल एकदम कडक.
आणि
<laughs>
होय गो.
आणि काय ते किती मेकअप, नुसते थरावर थर लावलेत.
अगो गोविंदा पथकातील असतली ती. <laughs> गो शेफाली जरा चल, माझ्या डोळ्यावर झापड येईल.
हा हो चालेल, चला.
वाडी पाडी मारूया जरा गो आईच. चल हायसून चल
जा जा लवकर या.
ओ सगळं इथेच आहे बॅग वगैरे,
चल
हो हो.
जरा काळजी घ्या.
हो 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 हो, आम्ही बसतो इथेच, तुम्ही जाऊन या.
राण्यांना फोन लाव काय ग?
गो. आडबडी घाली ना तुका.
काय ग आता तुझं काय झालं? तुझ्या चेहऱ्यावर का 12 वाजले ग?
काही नाही ग, तुला तर माहिती आहे ना, ह्यांचं माझ्याशिवाय काय पान हलत नाही. स्वतः तर कुठे नेणार नाही तर. आणि मी लेडीज स्पेशल टूर बरोबर जाते म्हटल्यावर नुसते कटकट करत होते. त्याच्यात मुलीने आग्रह तरी केला म्हणून टूरच्या ऑफिसमध्ये पैसे तरी भरता आले. आणि आता आपला फोन पण नाही लागणार ग सिंगापूरला.
एवढा नवरा कटकट करतोय तरी पण बाईला वट पौर्णिमा करायची आहे.
मग काय करणार, भारतीय नारी.
मग घे 7 जन्म तुला पिकनिकला जायलाच नाही मिळणार.
मग काय करणार, भारतीय नारी.
सगळे भार, सगळ्यांवर भारी. चल ए जाऊ दे, चल तू नको घेऊ आता टेन्शन.
<laughs>
आणि तू एखादा फोन घे, तुला काळजी वाटत असेल तर तिकडे.
इंटरनॅशनल कॉल म्हणायचं का तुला?
हो हो, इंटरनॅशनल.
अगं पण तो इंटरनॅशनल कॉल अगं महाग असतो गो फार.
अगं घे आणि फोन कर तुझ्या भजनी बुवाना, तिथून फोन कर, हाय डिअर, हाय डार्लिंग असं बोलत जा.
हा डार्लिंग आणि डिअर.
मग अगं येईपर्यंत रिचार्ज होतील.
मी तर त्यांना नावाने सुद्धा हाक मारू शकत नाही.
शी, आपल्या नवऱ्याला नावाने हाक मारायला काय, आणि एकांतात पण हाक मारत नाहीस तू.
मार तेव्हा मारते.
बाबा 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 मारते ना. आणि हे बघ, तू ना तिथे नवऱ्याचं नाव काय तुझ्या म्हणालीस?
सुनील.
सुनील. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. काय लाजायला काय झालं त्याच्यामध्ये? जातेस घरी परत? हे बघ, एअरपोर्टला तर जातेस का परत?
हे का काय झालं लाजू?
काय नाही झाला गो, आम्ही ते फोनचं बोलत होतो आणि आता आपला फोन पण नाही लागणार ग ना सिंगापूरला.
काय म्हणतो गे बाय, मग राण्यांची खुशाली कशी गावतली मग?
हो. बापरे.
अगं ए बाई, तुझ्याकडे आहे ना कामवाली?
गो नीलम, सारखी सारखी माझी
मग बायको गेली टूरला आणि काम करी सरला.
सारखी सारखी माझी कळ काढा नको हा. एक तर आधी पहिल्यांदाच मी टूरला राण्यांशिवाय चाललोय, त्याच्यात माझ्यावर हे नाही तर माका काय सुचनाच नाही हा.
अगं आपण लेडीज स्पेशल टूर बरोबर जातोय, मग हे कसे येतले?
तास गो
हे तू आणायला पाहिजे होतंस राण्यांना, खरंच मजा आली असती.
तू वाटच बघ, आणलंय नाही तास बरा झाला.
हे बघ आजूबाजूच्या बायका किती धमाल मस्ती करतायत
बघ तर,
काय करायचं
आणि हिचं नुसतं
अगं टूर मधल्या बायका बघ किती मस्त मजा करताय, जोक्स आणि
बघ ना.
हो.
काय ड्रेस घातलेत बघ त्या लोकांनी, मस्त एकदम रापचिक ड्रेस आहेत.
मस्त, खूप सुंदर.
आणि तू बघ सारखं त्या राण्यांचं, तू मला वाटतं आता त्या टूरला गेल्या नुसतं राणे राणेच करणार आहेस वाटतं.
हो ग,
गो, कामवाली गेली असतील ना कारण काम.
हो ग, काय एकेकीने मस्त मस्त ड्रेसेस घातलेत हं. मी पण आणले तर माझ्या लेकींचे स्कर्ट टॉप्स, आणि दोघी म्हणतायत आई एकदम रापचिक दिसली पाहिजेस बघ तू.
खरंच. मस्त.
ते ड्रेस घाल, फोटो काढ आणि पाठव तुझ्या बहिणी बुवाना.
नको नको नको, अगं त्यांना बघूनच शॉक बसेल.
हा.
अगो तुमका माहित नाही हा, आमच्या शेफालीन पण असे मस्त मस्त ड्रेस घेतल्यानं, अगदी हिरोईन सारखी.
हो मस्त.
तुम्हाला पण घेतलेत ना मम्मी, मग कशाला बोलताय?
मग <laughs> हम्म.
ए जाऊ दे तुमचं, सिंगापूरला ना जायला मी फार एक्साइट आहे. मस्त तिथे युनिव्हर्सल स्टुडिओ आहे, छानपैकी गेम्स करायला मिळतील आपल्याला.
किती? हा. पण ही सगळ्या शेफाली गेम मध्ये भाग घेऊ शकते, पण आपलं काय गो?
आपलं काय काय जमेल तेवढं करायचं.
बर.
अहो खूप काही आहे तिथे बघण्यासारखं.
हम्म.
मलेशियाला ना कॅसिनो आहे आणि KL tower आहे. आपण जाऊया हा बघायला.
हो जाऊया जाऊया.
मस्त.
माझ्या मुलीनी मला बॅग्स आणि छत्र्या पण आणायला सांगितल्या हं. बँकॉकला म्हणे स्वस्त मिळतात.
हो का?
शेफाली आपल्याला ते घ्यायचं हं, आठवणीत ठेव.
ओ. हो, आपण मस्त शॉपिंग करूया हा खूप.
हो हो हो.
मस्त.
ए तुम्हाला मेन गंमत मी सांगितलीच नाहीये.
खयची गो?
अगं थायलंडची.
कोणती?
अगं थायलंडला ना थाय मसाज असतो.
कोणती?
हो.
काय थाय मसाज म्हणजे काय?
हो.
तो पाय मसाज?
अगं पाय मसाज नाही ग, थाय मसाज असतो.
मग गे बाय मसाज करतले
मग
हम्म.
आणि थाय मसाज म्हणजे काय गो?
हे बघ, त्या टूरवाल्यांनी ना आपले ऑलरेडी पैसे भरले, आपल्याला मसाज करायला मिळणार आहे.
होय काय? गे बाय माका धडधडूकच लागला बाय.
हम्म.
तू ना आता काय ओरडू नकोस हा, तिथे मसाज करतील ना तेव्हा ओरड, तुला काय ओरडायचं ते.
गोप गो.
<chuckles> अहो, बँकॉकला ना सफारी वर्ल्ड आहे. माझ्या मैत्रिणींनी ना वाघासोबत फोटो काढलेत.
वा.
आता मी पण काढणार आहे, कारण माझ्याकडे तर आता नवीन फोन आहे.
होय
मी वाघासोबत मस्त फोटो काढणार आहे.
होय काय?
हम्म.
काढ वाघाबरोबर फोटो काढ आणि माझो पण वाघाबरोबर फोटो काढ.
हां, काढून
हम्म.
माका ना हेंका दाखव खयो
हां.
हम्म.
का बघा मी वाघाबरोबर फोटो काढलोय, घाबरूक नाय. मग काढतलय.
ए शेफाली, तू वाघाचाच फोटो काढ, मंगलला बघून घाबरलेला वाघ कमेंट्स मध्ये टाक तू.
हं. मस्त.
<laughs> बघितलं, तुझी सून तुझी, पण आम्ही आमच्या बरोबर किती फ्रेंडली आहे बघ ती.
गो सून माझी आ, पण लय पुढे पुढे करता.
असू दे ग. अगं हे जाऊ दे, ते सगळं सोडा. आपण या आजूबाजूच्या ग्रुपबरोबर जरा ओळख वाढवून घेऊया. अजून नवीन मैत्रिणी भेटतील बघ आपल्याला.
हो.
बघा
हो ना, माझ्या 2 मैत्रिणी आहेत त्या ग्रुपमध्ये.
हो.
आता येतानाच भेटल्या मला.
कुठे ग?
हो.
अगो
हो का?
हो.
म्हणजे ही माका एकटीक सोडून जातलस की काय?
नाही जाणार हो.
अगं कशाला तुला एकटीला सोडू, आहोत ना आपण सगळ्या जणी.
मग
आणि तुला एखादी कणकवलीची पण मैत्रीण भेटेलच की.
हो, आणि मग जाशील.
काय गावतला?
काय गो काय गो, खायच्या गावची तू?
नाही गो, नाही नाही, तुका सोडून मी खंय पण जावचंय नाही तुमका, खराच.
नाही नाही जाणार. ठीक आहे ठीक आहे, चल.
हम्म. हे बघ, ए शेफाली,
खंय गेला?
हं.
अगं तुझ्याकडे पप्पांनी दिलेला नवीन फोन आहे ना?
हे सगळ्यांचे छान छान फोटो काढ ग.
हो.
हम्म.
बघा ना, सगळ्यांनी टाकायला सुरुवात पण केली आहे ग्रुपला. आपला अजून एकही फोटो काढून नाही झाला.
तुझ्याकडे नवीन फोन आहे ना पप्पांनी दिलेला, त्याच्यातून छान छान व्हिडिओ आणि फोटो काढून ह्या ग्रुपवर पाठव.
हो.
हे बघ, हे
ए शेफाली ऐक ना.
हो, पाठवेन.
बघ, हे बघ, बाकीच्या बायकांनी सगळ्यांनी फोटो काढून टाकले सुद्धा.
हो ग, छानच आहे.
टाकले सुद्धा.
ऐक ना, तू रील्स बनव मस्त मस्त छानपैकी रील्स बनव.
हो, हो, हो. मी ना भरपूर रील्सच्या आयडियाज बघून ठेवल्या आहेत.
हो
आपण मस्त मस्त रील्स बनवूया हां. मग मी लगेच ते ग्रुपला पोस्ट करेन.
आणि स्टेटसला टाकायला विसरू नको.
गे बाय, त्याची काळजी तू अजिबात करू नको.
हां.
बाकी काय नाही जमला ना तर ह्या काम तर बरोबर करतला.
असू दे ग, लहान आहे ती.
ए शेफाली,
मग
हं.
तू पहिले फोटो काढ आपले आणि मला पाठव.
हं, हं.
मला ताबडतोब मिस्टरांना दाखवायचे असतात,
चालेल.
हो ग बाई,
कळलं का?
होय.
हो,
हिला पहिल्यांदा पाठव.
लगेच पाठवेन.
लगेच पाठवून दे.
हो.
ए झालं ना आता?
अहो ते बघा, ग्रुप लीडर बोलवतायत. चला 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 चला.
अगो ह्या चालला बघ गो,
ए शेफाली, मंगलची बॅग घे.
हो घेते.
चालला.
मग काय विसरलीस कशी काय एकदम मंगलची बॅग
ए ए
अहो ते बोलवतायत ना.
घ्यायला?
ए ते जाऊ दे शेफाली, ही सगळं तिच्या हातात आणि तू काय घेणार?
पाठीचो कणो मोडलो हा माझा, घे कणो मोडलो हा माझा,
कणं मोडलं नाचतच बरी रॅम्पॉक करू.
घेऊन दे.
मग ऐक नाही शेफाली, तिची बॅग, तिचा मोबाईल सगळं बघ बाई, काहीतरी गोंधळ करेल ती.
चालेल. हां. हो हो, सगळं आहे.
आणि आपापल्या पण वस्तू घ्या बरू बघू
अगो अगो अगो,
तुमचा
व्यवस्थित.
दी दी दी,
पासपोर्ट चेक करा.
हो,
खंय गेलो?
ठीक आहे, तो पासपोर्टचं सँडविच घे.
सगळ्यांनी आपापल्या वस्तू घ्या.
धांदरटच आहेत. <chuckles>
घेतय घेतय, राव रावन दे.
सँडविच घेतलं का?
गो थांब थांब,
हो, सगळं घेतलंय.
ते बघ.
अगो राहुला थांब.
चला
चला चला.
मग आता काय निघायचं?
आता तरी निघूया का?
हो,
अगो अगो तुम्ही माका सांगा बघू, आधी माका सांगा,
ठेवले ठेवले, थांब तिला ठेवू दे, ठेवू दे शांतपणे.
हं,
ता मगाशी त्या गेटवर चेकिंग झाला तसा चेकिंग नाही ना गो. अगो मगाशी त्या बाईंना माका अशी हात वर करूक सांगले आणि ती कसली ती बॅट अशी फिरवी होती, पाकपूक पाकपूक पाकपूक. गे बाय माका कसाच झाला गे बाय. मग
अगं चेकिंग होतं ते काहीतरी. काय तिथे काय केलंस आणखीन उद्योग?
काय नाही उद्योग, काय नाही नाही नाही.
हा काय नाही ना, फक्त हातच वर केलास.
गो काय मी चोरटा वाटलंय तुका?
तसं नाही, तुझा भरोसा नाही, पाय पण वर करशील. ऐक ऐक ए शेफाली, निघूया आपण आता.
हं, हं,
आणि हे बघ आता ना फक्त आहे ना हे
ते सगळं जाऊ दे, हे बघ फक्त आता. हो,
हं.
आता हेच घे हातात, तुझा पासपोर्ट पण ठेव आतमध्ये.
आणि
गेट नंबर 9ला जायचंय. आता जर तू काय गोंधळ केलास
दाखवायचंय.
बरा,
हा तर बघ मग. ठेव आता, चला ग.
चला ग ए, चला ग ए मैत्रिणीनो, फायनली विमानात जायची वेळ आली.
चला
होय होय,
टूर सुरू झाली आपली. चला चला
चला
ए चला ग चला.
चला चला चला.
चला.
चला. अहो थांबा.
काय झालं आता?
काय गो, काय झालं?
अहो सेल्फी काढायचा राहिला.
होय
अगो आता
अरे
ग होय होय
कसले
वा मस्त.
होय.
कसले कर्म सेल्फी कसले काढता आता, चल.
अहो शास्त्र असतं ते.
ए राहू दे राहू दे गे, राहू दे.
असू दे,
अगो कसला कपाळाचा शास्त्र,
चल चल चल,
चला उभ्या राहा बघू.
काढू दे ग, काढू दे तिला, काढ ग काढ.
उभी राहा उभी राहा, राहू दे, काढ काढ.
पाऊट करा किंवा स्माईल करा.
हो हो,
मी दोन्ही करतलय.
दोन्ही कसं करणार?
अहो मम्मी किती हलताय, नीट उभ्या राहा ना. रेडी?
मस्त छानच आलाय.
छान आलाय फोटो.
चला हिप
चला
चला आता,
हिप
निघूया का?
चला चला.
Hurray.
Hip hip hip
hurray
hurray hurray.
hip, चला.
Hurray, चला
आम्ही सगळे तर निघालोय टूरला, तुम्ही सगळे पण येताय ना?
चला चला.
In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever. In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me
काय गं? एक मिनिट.
आम्ही आशा करतो की तुम्हाला आमचं नाटक खूप आवडलं असेल. प्रदीप सर, मी विनंती करते की जरा स्टेजवर यावं.
मला अजून आणा बरं.
आहे तिथेच आहे ना.